हे एव्हरीवन, तर खूप दिवस झाले बनवून ठेवला होता व्हिडिओ, मोबाईलमध्ये सेव्ह होता आणि फक्त व्हॉइस ओव्हर करायचा होता, पण करू करू म्हटल्याने काही होत नाही आहे आणि व्हिडिओही पूर्ण नाही आहे. खूप वेळेस काय होतं ना की आपण जेव्हा गडबडीत असतो तेव्हा मोबाईल बंद पडतो आणि मग तो ऑन आहे की नाही आहे हेही आपल्याला माहिती नसतं. आपली पूर्ण कॉन्सन्ट्रेट हे आपण जे काही बनवतो ते बनवण्यामध्येच असतं. तर माझं असंच काहीतरी झालं आहे. तर हे झाले पावभाजी मी समोर बनवलेली आहे, तर त्याच्यामध्ये झाली आहे. तर आ एक व्हिडिओ बनवायचा तो खूप छोटा होत होता, म्हटलं दोन्हीही एका ह्याच्यात घेऊयात आणि खूप फास्ट असं प्रोसेस मी दाखवलेली आहे, कारण एवढं काही विशेष नाही आहे, सर्वांच्याच घरी हे करतात, त्यामुळे खूप फास्ट दाखवलेली आहे. आणि सॉरी त्याबद्दल की थोडंसं माझ्याकडून मिस्टेक होऊन ते कट काही झालेलं आहे किंवा कुठे मग मोबाईल बंद पडलेला आहे. ठीक आहे, तर आवाजाबद्दल सॉरी, अजिबात तब्येत ठीक नाही आहे त्याच्यामुळे आवाज असा येतो आहे. तर आता गोष्ट सांगते ह्या शंकरपाळ्यांची. तर काय होतं ना, खूप दिवस झाले ना घरी मैदा होता थोडासा आणि मग मी म्हटलं त्याची एक्सपायरी खूप जवळ आली होती. मग म्हटलं काय करावं, आणि मैदा खूप थोडा होता. म्हटलं एवढूशा मैद्याचं काय होणार आहे, म्हटलं मग त्याच्यामध्येच आपण जर गव्हाचं आणि जर आपण त्याच्यामध्ये रवा टाकला तर ते करून आपण शंकरपाळी बनवू शकतो, म्हणजे जेणेकरून बाळाही खाईल आणि आपणही खाऊ. आणि काय झालं माहिती आहे, आपण जेव्हा एखादी गोष्ट छोटी म्हणजे खूप कमी प्रमाणात बनवतो तर तेव्हा ती गोष्ट खूप उत्तम होते, म्हणजे खूप छान होते. आणि असंच काही झालं होतं, हे शंकरपाळी खूप छान झाले होते, असं वाटत होतं भरपूर आणखीन पाहिजे होते, पण असं छान झाले होते. तर अशी आहे ही शंकरपाळ्यांची स्टोरी. त्याच्यानंतर रात्री मला पावभाजी बनवायची होती आणि मग माझं जे बाळ आहे ते खूप परेशान करत होतं, त्यामुळे मी फास्ट प्रोसेस करत होते सगळे, जसं तुम्हाला दाखवलं तसंच प्रोसेसही करत होते, फक्त इथं स्पीड दाखवली आणि तिथं लाईव्ह स्पीड होती. तर मग काय झालं ना की, आणि तुम्ही लक्षात ठेवायचं तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर बीट कधीही किसून घालायचं पावभाजीमध्ये, मग बीट शिजायला थोडा वेळ लागतो आणि जर तुम्हाला खूप फास्ट आणि खूप अर्जंट असं काही असेल तर मग आवर्जून बीट तुम्ही किसूनच घालायचं आहे. आणि मी ह्या भाज्या म्हणजे टोमॅटो आणि कांदा कर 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 त्या ग्राइंडरमध्ये टाकला आणि फिरवलं. याने खूप हात दुखतो बरं का, आणि फास्ट करायचं म्हटल्यावर तर पाहायचं कामच नाही. तर मी असं हे प्रोसेस करून, आणि पण छान आहे, हाताने कट करूस्तोवर किंवा मग मिक्सरमध्ये बारीक करेपर्यंत हे असं छान वाटतंय आणि खूप लवकर होते ही प्रोसेस. आणि टोमॅटो आणि कांदा ही पावभाजीचं जान आहे, त्यामुळे टोमॅटो आणि कांदा भरपूर घ्यायचा पावभाजीमध्ये. तर मग रात्री आम्ही पावभाजी बनवली होती. पावभाजी खूप लवकर मी बनवली होती, त्यामुळे म्हणजे बरंचसं काही मी दाखवू शकले नाही. मग पावभाजीमध्ये काय असतं, बेसिक पूर्ण व्हेजिटेबल्स असतात, छान टोमॅटोची आणि कांद्याची फोडणी असते आणि ते छान फ्राय करायचं आणि एक छान विशूसाठी भाकर केलेली, झालं, बाय बाय.